चला तर मग आज जाऊया भलत्याच ठिकाणी मित्र मित्र मज्जा करण्यासाठी. आणि मित्रांनी आणली गाडी, गाडीमध्ये बसून जायचं आहे भूर भूर आणि खूपच दूर. चला तर मग मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, चला तर मग आपण ज्या दिशेने जातोय, ज्या वाटचालीसाठी जातोय त्याबद्दल थोडीशी माहिती घेऊया. आपण जातोय रतनगड, रतनगड ट्रॅकिंगसाठी. आणि आज एवढी मज्जा येणार आहे, एवढी मज्जा येणार आहे, कारण आज आहे संडे आणि संडे म्हटल्यानंतर सर्व असतो फन डे. आम्ही या दिवशी सर्वजण ट्रॅकिंगसाठी निघलो आहोत. आम्ही निघलो आहोत संगमनेर येथून, जाणार आहोत ट्रॅकिंगला रतनगड या ठिकाणी. तर मग चला रतनगडाबद्दल थोडीशी माहिती घेऊया. रतनगड हा साधारणतः 1600 ते 17 इसवी सन 1600 ते 1700 दरम्यान स्थापन झालेला आहे. याची जी डोंगर रांग आहे ती पश्चिम घाट या डोंगर रांगेमध्ये हा स्थापन आहे. याची चढाई श्रेणी जी आहे ती मध्यम आहे. रतनगड हा 4300 फूट या उंचीचा आहे आणि एकदम सोपा आणि सरळ आहे. रतनगड हा रतनवाडी या गावामध्ये स्थापन आहे. त्याच्या पायथ्याशी रतनवाडी हे जे आहे ते गाव स्थापन आहे. रतनवाडी हे जे गाव आहे ते भंडारदऱ्यापासून 23 किलोमीटर अंतरावरती आहे आणि जवळपास पुण्यापासून 180 ते मुंबईपासून 190 किलोमीटर अंतरावरती रतनगड हा ट्रॅक आहे. हे गड आहे. या गडामध्ये चढण्यासाठी खूपच मज्जा येणार आहे.
कुठे जातोय कदम भाऊसाहेब?
रतनगड.
रतनगडला. हा आमचा पहिलाच व्हिडिओ ब्लॉग आहे, त्यामुळे सर्वांनी आम्हाला नाव ठेवले तरी चालतील आणि नाही ठेवले तरी चालतील. नाव ठेवायचे असतील तर कमेंट्स करा.
सध्या आम्ही रतनगडाच्या पायथ्याशी सर्वजण गडाच्या दिशेने चालत आहोत आणि चालता चालता गप्पाही मारत आहोत. त्यामुळे तुम्ही पण या गप्पांचा आनंद घ्या. आम्ही लहानपणी ज्यावेळेस गावाकडे असायचो त्यावेळेस खूप निथळ पाणी असायचे. तसेच आज ते पाहून खूप आनंद वाटला. एवढे नितळ, एवढे शुद्ध पाणी आणि तेही वाहते पाणी, त्याला पाहता क्षणी खूप उड्या मारण्याचा आनंद मोह आवरला नाही. आमचे मित्र त्यासाठी खूप उड्या मारत आहे. काही जण आले उड्या मारून, काही जण गेले उड्या मारून. प्रत्येकाला आपापला शूज भिजण्याची भीती वाटली, कारण ट्रॅकिंगसाठी नंतर अडचण यायला नको याकरता सर्वजण वेगवेगळ्या दिशेने आले.
मित्रांनो, खरी मज्जा तर आत्ता सुरू होत आहे. ज्यावेळेस आम्ही पायथ्यापासून वरती जात होतो, जसं जसं वरती जात होतो, ऑक्टोंबर हीट असल्यामुळे सप्टेंबर एंडिंग आहे, त्यामुळे खूपच थकवा जाणवत होता आणि पाण्याची एवढी कमतरता जाणवत होती. त्यामुळे आम्ही प्रत्येकाच्या बॅगेमध्ये दोन दोन बॉटल्स कॅरी केल्या आणि गडावरती स्वार झालो होतो.
काय सेटिंग लागली रिंग.
गड चढताना दगड, माती खूप मोठे पायामध्ये येण्याची शक्यता असते, त्यामुळे सर्वजण शूज, ज्याला आपण बूट म्हणतो, तो घालून कॅरी करतात. पण आम्ही समोर गेल्यानंतर असे काही चित्र बघितले. काही महिला साधी चप्पल आणि साडी घालून गडावरती ट्रॅक करण्यासाठी आल्या होत्या. त्यांना आपण थोड्या वेळात बघणारच आहोत आणि त्यांचे कौतुक करावे तेवढे कमीच आहे. आम्ही शूज घालूनसुद्धा आम्हाला खूप हार्ड गेलं आणि आता आपण समोर बघूया. हा किल्ला रतनगड किल्ला शिवाजी महाराज यांनी वापरला होता. किल्ल्याला पुणे, साम्रद, कोकण आणि त्र्यंबक ही चार प्रवेशद्वारे आहेत. ही नावे दरवाजा ज्या दिशेने आहे त्या दिशेचं नाव देण्यात आलेलं आहे. अहमदनगर जिल्ह्यातील सामंदर हा गावातून पुढे आपण बघू शकता, या ठिकाणी एक छोटंसं तळं आहे. त्या तळ्यामध्ये विविध प्रकारच्या माशा आहेत. त्या माशांना खाण्यासाठी आम्ही चॉकलेट्स टाकतोय आणि त्या खूप सुंदर माशा आहेत. तळ्याकडे पाहता क्षणी माशांसारखे पोहायला पाहिजे असंही आम्हाला वाटत होतं.
<laughs> चला, माशांना खायला सुपेकर भाऊसाहेबांनी आणलंय आणि माशा तुमच्याशिवाय उपाशीच राहणार होत्या. बरं झालं तुम्ही आले.
त्याच्यामध्ये कडे आलेत ना ते. अरे हो, थोडंसं.
हो ना, माशा मोठा लेत राव, चांगलं माशा दिसताय.
समोर एक पाण्याचा झरा आहे.
अरे बापरे, अरे बाप.
त्या झऱ्यातून आपण झरा ओलांडून समोर जाणार आहोत. तत्पूर्वी यांना विचारूया यांचा अनुभव.
आले का तुम्ही वापस? किती वाजता गेले ते? आम्ही कालच गेलो, स्टेला होतो. स्टेला.
रात्री मुक्काम केला?
Yes.
Yes, okay.
गडावर जाण्यासाठी एकूण 3 वाटा आहेत. त्यामध्ये एक रतनवाडीवरून, दुसरी कुमशेतहून शिवकालीन मार्गाने आणि तिसरी साम्रदून.
अरे इकडून या.
या तिन्ही ज्या वाटा आहेत त्या गडावरती जातात आणि गडावरती जाण्यासाठी जे आहे ते आपण या तिन्ही मार्गाने.
तर आम्ही रतनवाडी या मार्गे जाण्याचा निर्णय घेतला आणि चाललो.
नाही नाही,
तर आम्ही बराच वेळ चालल्यानंतर थोडा थकवा जाणवला आणि बसण्यासाठी एक सुंदर जागा मिळाली, त्यामुळे येथे फोटोशूट आणि थोडासा स्टे घेतला.
मागचे पुढचे फुलं. हा एकदम ओके. फोटो घेऊ का?
आपण बघू शकता वाकई ये नजारा देखने लायक है.
असं वाजवा की रात गाजवा की.
अशी जो रील्स आहे त्या रील्सप्रमाणे खरंच खूपच सुंदर बघण्यासारखं ठिकाण आहे. आपणही कधीतरी या आणि व्हिजिट करा. येथे येण्याचा खूपच फायदा आहे. ट्रॅकिंगला ज्यावेळेस जातो त्यावेळेस शरीरातील पूर्ण शरीर हे पूर्ण घामागरज होतं आणि शरीरामध्ये तीव्र वेदना होतात. ज्यांचे काही दुखणे असेल ते दुखणे निघून जातील अशी तरी मी अपेक्षा करतो. त्या पद्धतीने आम्ही वरती चढण मार्ग केला आणि आमचे मित्र हात जोडून आम्हाला <laughs> नमस्कार घालताय की खूप झालं, आता आता जाण्यासाठी मला तरी योग्य वाटत नाही.
हा परत एकदा.
त्यामुळे त्यांनी समोरचा प्रवास हा आमच्यासोबत अलगद गतीने. मगाशी सांगितल्याप्रमाणे महिलाही या गडावरती ट्रॅकिंगसाठी आल्या आणि हे बघा, ह्याच त्या महिला ज्या साड्या घालून वरती चालत होत्या आणि
काय दम लागला.
घामा गरज traking.
आमच्याही समोर म्हणजे त्यांची सहनशक्ती बघा, आमच्याही समोर त्या खूप वेगाने चालत असल्यामुळे त्यांचे करावे तेवढे कौतुक थोडेच आहे. आणि आता आम्ही इथं घेत आहोत सरबत, एनर्जी ड्रिंक, कारण सरबत पिल्यानंतर थोडासा थकवा दूर होईल असे वाटले होते, त्यामुळे आम्ही घेत आहोत सरबत, लिंबू सरबत.
किती रुपयाला आहे हो?
सर्दी नाही होत. 20 रुपये. त्यात सगळं पाणी असतं सगळं.
20 रुपये, फक्त 20 रुपये.
पूर्ण रिकवर होते, पूर्ण रिकवर होते बॉडी.
या या.
अरे
खरंय खोटं आहे मग? खरंय खोटं आहे?
खरं एकदम.
पाणी घ्यायचं भाऊ?
म्हणलं आता शोधच लावून येतात होय.
हा, आम्ही म्हटलं तुमच्यासाठी थांबला फक्त, म्हटलं येऊ द्या भाऊ यांना.
म्हणलं आता शोधच लावून येतात तुम्ही.
बॅग घ्या, बॅग चेंज करा अशी आता.
लेवल झाले बॅगचे.
वैतागला देऊ.
हा,
हा हा, बॅगचं वजन झालं हो यार, हिच्यात वज आहे जरासं.
पाणी घ्यायचं का?
आहे पाणी याच्यात.
प्या ना मग. तुम्ही थांबले वाटतं तुम्ही ना खाली म्हणून.
थांबलं म्हणजे आम्ही शोधलो आलोच.
तो अरे ते दोन वेळा म्हटले थांबतो म्हणे, मी म्हटलं कसं काय थांबतो, आता आलंय आलंय आता ना.
झालं आता.
जवळ आलं. आयला आपण कुठं थांबलो ना गायकवाड बसून.
हा,
नाही नाही, झालं काय तेव्हा मग पाऊस पण होता आणि गरम पण होत होतं, मग ते
पाऊस होता ना.
ते काय त्यांना जुने फोटो दाखवतो ना आता.
वातावरण स्टेबल राहिलं ना. हे आता फक्त गरमच होऊ राहिलं.
जेवण बिले दाबून आणली सकाळी पुरी भाजी.
कैसा रहा?
आता जवळपास आम्ही गडावरती 30% चढण केली होती आणि जसं जसं वरती जाऊ तसं तसं थकवा लागत होता आणि उन्हाचाही खूप पहारा असल्यामुळे आम्हाला वाटलं डोक्याला काहीतरी बांधणं गरजेचं आहे. त्यामुळे आपण आपली सेफ्टी झोन म्हणून कोणी कोणाची हद्दस्ती वगैरे बांधली. त्यानंतर वरती जाण्याचा मोह आवरत नव्हता. जसं जसं वरती जाऊ तसं तसं डोळ्याचे पारणं फिटत होते. एवढे चांगले व्ह्यू, एवढा अविस्मरणीय नजारा, एवढे खूपच एक रांग जी आहे ती रांग आपण बघू शकतो. वेगवेगळे मुलं वेगवेगळ्या <laughs> पोजने फोटो काढण्याचे त्यांचे जे मित्र आहेत ते त्यांचं नियोजन करत होते. वरती बघू शकता तुम्ही, वरती खूप सिड्याने जावं लागत होतं आणि तिथे काही ठिकाणी वन वे होता, फक्त एकच माणूस जाऊ शकतो आणि एकच माणूस येऊ शकतो. त्यामुळे बराचसा वेळ लागला आणि रविवार असल्यामुळे आम्हाला खूप गर्दीला सामोरे जावं लागलं. अदर डेला जर तुम्ही गेलात तर एवढी गर्दी तुम्हाला भेटणार नाही.
हा हा, तसं करायला पाहिजे म्हणजे मग.
हे घ्या तुम्हाला पुढे समोर.
भरपूर वेळ पाणी येते ना.
हे घ्या समोर कदम भाऊ. हा चला, ए समोर चल, पाय ते देईन फेकून तोडून.
भैया जाऊ दे ना आम्हाला एकदा. आधीच सुरू केली यायला. मिस्टर आकात तुम्ही येणार.
ओके, चला चला.
गडावरती जाण्यासाठी जवळपास लगभग 3 ते 3.5 तास लागतात, पण आम्ही 11 वाजता गडाच्या पायथ्याशी होतो, त्यामुळे थोडासा वेळ लागला. आता बहुतेक वापस फिरण्यासाठी आम्हाला रात्र होती की काय याचीही मनामध्ये हुरहुर लागली होती. आणि आम्ही जाताना एका दरवाजातून गेलो आणि येताना आम्हाला दुसऱ्या दरवाजातून यायचं आहे असं आमच्या मित्रांचं म्हणणं असल्यामुळे आम्ही गडावरती या दिशेने जाऊन त्या दिशेने परत येण्याचा प्रयत्न करणार आहोत. बघूयात समोर.
आता आम्ही गडाच्या बऱ्याच वरती आलो आहोत. वरती आल्यानंतर एक मंदिर आहे. मंदिराचं नाव रत्नादेवी असे असून आम्ही मंदिरामध्ये जाऊन दर्शनाचा लाभ घेतला व देवीकडून आशीर्वाद मागितले. गडावरती खाण्याची सोय नाही, स्वतःला ती व्यवस्था करावी लागते, त्यामुळे आम्ही घरूनच टिफिन घेतले होते. आता गडावरती आम्ही दर्शनासाठी रांगेला लागलो आणि दर्शन घेत होतो. दर्शन घेता घेता मंदिरात गेल्यानंतर एवढं AC सारखं फील झालं, एवढं थंड वातावरण वाटायला लागलं, कारण आम्ही गड चढून येताना आम्हाला गरम जाणवत होतं, त्यामुळे खूप छान वाटलं आणि आम्ही तिथे 5 ते 10 मिनटं स्टे केला आणि समोरच्या प्रवासासाठी परत निघलो.
माझी एक संपली, दुसरी दोन्ही संपल्या, ती पहिली संपली होती. ती बॉटली आपलीच आहे बरं.
तुम्ही रोज इथं असता?
शनिवार रविवार.
शनिवार रविवार तुम्ही स्वर्गातच असता हो रोज?
लिंबू सरबत नाही पिणार का?
हे स्वर्गाशिवाय वेगळं नाही काय?
Welcome Suyog.
होय, त्या तिथं जाऊन तिथं काय?
तिथं जाऊ म्हणे पहिलं वरच.
सांदणदरीतील वाट पुढे इतकी निमुळती होत जाते की प्रत्येक ठिकाणी सूर्याचा प्रकाश जमिनीपर्यंत पोहोचत नाही. समोर आजोबा पर्वत, रतनगड आणि मागे अलंगमदन, कुलंग गड आणि कळसुबाई शिखर सह्याद्रीच्या विशालतेची साक्ष देत असताना ही सांदण दरीची सैर करणे एक अविस्मरणीय अनुभव आहे. आशिया खंडातील क्रमांक 2ची खोल दरी असा या दरीचा लौकिक असल्याचे सांगितले जाते.
आम्ही घेतलेले सर्व पाणी आत्तापर्यंत संपले होते. मग वरती पर्याय उरला तो गडावरील झऱ्यांचं पाणी पिण्याचा. आणि थोडं समोर गेल्यानंतर एका दरीमध्ये एवढं स्वच्छ आणि नितळ पाणी वाहत होतं. त्या दरीमधून आम्ही सर्वांनी पाण्याच्या बॉटल भरल्या व तिथे पिऊन बघितल्या. पाणी पिल्यानंतर नारळ पाण्यालाही लाज वाटेल असं पाणी होतं. खूपच गोड आणि खूप सुंदर. ते पाणी पिऊन आम्ही सोबत परत बॉटल्स भरून कॅरी केल्या आणि समोरच्या प्रवासाला सुरुवात केली. आणि समोर जाता जाता वरच्या दिशेने परत एकदा आम्ही निघालो. चला तर मग बघूया. नाद करा पण आमचा कुठं. सुपेकर सरांनी फास्टमध्ये व्हिडिओ काढला आणि मला स्लो मोशनचा ट्रॅक दिला. त्यामुळे मी स्लो मोशनमध्ये चालणार आणि ते फास्ट मोशनमध्ये येणार. अशी आमची भेट लागल्यामुळे आम्ही दोघांनीही ती पैज जितली आणि समोर गेलो.
वाकई ये नजारा है देखने लायक. या एकदम मस्त.
का?
हा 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 हा.
हो, अरे इकडं तो वरंड्या नाही कदम भाऊसाहेब, इकडून नका चालू.
हा?
इकडून
अरे इकडे पांढरे फुलं बघा, पांढरे
खाली जायचंय ना?
हा.
चला.
आपण पाहू शकता सप्टेंबरमध्ये या किल्ल्याला सर्वजण भेट देतात, कारण इथे पिवळ्या सोनकीच्या फुलांची जी आहे ती फुले आलेले असतात आणि अनेक ट्रॅकर्स जे असतात ते पावसाळ्यानंतर किल्ल्यांना भेट देत असतात, कारण इथे परत एक फूल आहे, त्या फुलांनासुद्धा या गडावरती उमललेलं आहे. ते फूल म्हणजे कारवीचे फूल. ते जे फूल आहे तो जांभळ्या रंगाचे फूल असतं आणि ते 7 वर्षानंतर एकदाच दिसते किंवा 7 वर्षानंतर एकदाच येते, म्हणून ते विशेष फूल या गडावरती मिळते. म्हणून सर्वजण सप्टेंबरनंतर या गडाला भेट देत असतात आणि आपणही त्या पद्धतीनेच दिलेली आहे.
जुळतंय जुळतंय.
जुळतंय.
खालच्या मित्रांना संदेश देण्यासाठी शिट्टीचा आग्रह मित्रांनी केला, त्यामुळे गडावरती शिट्टी वाजवली. याचा कोणीही गैरअर्थ घेऊ नये. खाली काही आमचे मित्र होते, त्यांना संदेश पाठवण्यासाठी शिट्टी वाजवली होती आणि शिट्टी खूप छान स्वरात वाजली, त्यामुळे खूप छान वाटलं.
येऊ का?
हा.
अहो बघा बघा बघा, डोळ्याचे पारणं फिटतील असा हा दृश्य आहे, असं हे चित्र आहे, असा हा निसर्गरम्य गड आहे. इथं आपण पाहू शकता डोंगर आहे, दऱ्या आहेत आणि त्यामध्येच ढगांनी प्रवेश केला आहे, त्यामध्ये धुकं येतंय. ढगांच्या वरती म्हणजे स्वर्गात आभाळात आल्यासारखं फील होतंय. खूप छान वाटलं जेव्हा आम्ही इथे ट्रॅकिंगला गेलो. परत यावंसं वाटलं आणि परत सर्वांना भेटावंसं वाटलं, या फुलांना, या झाडांना, या ढगांना, या मावळ्यांना. हे खरंच खूप ट्रॅकिंगचा छान आनंद वाटला.
आका तो व्हिडिओ ब्लॉग बनाएगा, पैसे कमाएगा साला.
हो, तसाच एक काढा ना एक फोटो.
बना पैसा बना तू.
इकडं माझा फोटो काढा ना.
ये बात कड़कनाथ फोटो निकालते तुम्हारा.
अरे काय बॉम्ब आहे काय?
एक मिनिट.
अमृतेश्वर मंदिराजवळ जाते काही रस्ता?
माहित नाही हो, आम्ही तिकडून आलो.
नाही, गाड्या कुठं लावल्या तुम्ही?
त्या खाली ते भंडारदराचं ते हे नाही का, ते amruteshwar Mandir आहे ना,
हा
हा हा हा, मग आम्ही तिथंच लावल्या गाड्या.
तिथंच गाड्या लावल्या.
इकडूनच आले का तुम्ही?
ते इकडून नाही नाही, अहो ते इकडून आले.
आम्ही तिकडून आलो.
नमस्कार, हा आहे कल्याण दरवाजा आणि या दरवाजामधून कल्याण हा कल्याणकडे जाण्याचा मार्ग आहे, म्हणून याला कल्याण दरवाजा म्हणतात. तसेच समोर गेले की दुसरा पण एक दरवाजा आहे, तो सांगतो.
असं वाटू राहिलं तर याच्यात आलोय आपण महाबळेश्वरला.
महाबळेश्वर नाही, स्वर्ग स्वर्ग.
खरं म्हणजे इकडं सौंदर्य आहे याचं, रतनगडचं.
व्हिडिओ बना मस्त.
सगळं ओलं दिसतंय तिथं.
हा, मग
मोबाईल घाल.
डायरेक्ट स्वर्ग येतो ना आता.
सर्ग सर्ग म्हणते ते हेच आहे.
बाबो.
स्वर्गाचा दरवाजाच येतोय. इथं जमा बरं का, चढायला अवघड आहे जरा.
आहे ना, जाऊ द्या भाऊ.
इथं वर चढायचं, परत यायचं काय होत नाही. खाली गेलं खाली.
कदम भाऊ, तुम्ही आले इकडून?
इकडून नाही आलेलो, पण हे जे रस्ता आहे का गोल, तिकडून आलेलो आम्ही आणि येताना त्याच येणं आलो.
हळूच बरं का.
हा, नाही येत राहिला असलं ना.
जरा नाही पण पाय ठेवा जरा नाही.
हो.
पाय सटकले सटकू द्या, हात सटकू देऊ नका.
हा, हाताची पकड महत्वाची.
आता पटकन सटकन हे झालंय, बरोबर झालंय.
आईला कुत्रा संघची आलं भाऊ.
तिकडं आपले सापडलं बुवा.
घेऊन जाईल बा, कुठं नाही गेलं तरी होय.
त्याच्या मागे मागे आपण येऊ मग येताना.
ते म्हणतात ना, खरंच वचन करावे पाळावे ते मुक्या प्राण्यानेच. कारण हा जो कुत्रा दिसतोय आमच्यासोबत, त्याला आम्ही जेवता क्षणी एक पोळी टाकली होती आणि त्या पोळीची परतफेड करण्यासाठी हा कुत्रा आमच्यासोबत अर्ध्याच्या वर गड खाली उतरेपर्यंत आला आणि आमच्यासोबतही त्याने आनंद घेतला. जाताना खूप हुरहुर वाटले, कारण मुका प्राणी कधीही धोका देत नाही, खाल्लेल्या भाकरीस जागतो ते म्हणतात ते खरंच आहे आणि ते त्याने सिद्ध केलं. खरंच हॅट्स ऑफ. तुम्हीही कुठं जर गाडी चालवत असाल, काही चालवत असाल तर गाडी सावकाश चालवा आणि कुत्र्यांना गाडीखाली तुडवू नका, कुत्र्यांचा जीव घेऊ नका, कारण ते मुके प्राणी आपलं कधीही काहीही वाईट चिंतत नाही आहेत. विचार करा. खरंच ते म्हणतात ना, नाद करा पण आमचा कुठं, या म्हणीप्रमाणे आम्हीही जिथे कोणी गेलं नाही त्या पद्धतीने समोरासमोर चालत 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 जिथं नाद नाही केला तिथं आम्ही वाद केला आणि तिथे जाऊन एकदम छान वाटलं. आता वेळ.
नमस्कार, आपण बघू शकता हीच ती फुले आहेत जी 7 वर्षानंतर एकदा उमलतात, 7 वर्षानंतर एकदा येतात आणि ती गडावरती आपल्याला ब्रह्म दरवाजाच्या दिशेने मिळतील. इकडे याचे प्रमाण खूप जास्त असल्यामुळे आपण या साईडने गड चढण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आम्ही उतरता क्षणी सांदणदरी जी आहे त्या साईडला आम्हाला हे असे फुलं बघायला मिळाले आणि खूप छान होता. फुलांचा कलर, फुलांचं तो जो रंग आहे तो जांभळा रंग आहे. खूप छान वाटलं त्या फुलांना बघून. आणि त्याचं गुच्छ करून काही लोक खाली पण आणतात, ते पण दिसलं, पण आम्ही तसा काही प्रकार केला नाही आहे. त्यामुळे खूप छान वातावरण होतं. तुम्ही बघू शकता इथे पण ढगांमध्ये आम्ही आहोत. एकदम छान वाटतंय, मनाला एकदम प्रसन्न वाटतंय आणि दिवस हा पूर्ण छान गेला. आता कुठल्याही प्रकारचा त्रास झालेला नाही आहे सध्या तरी. आता जाऊयात, आम्ही खालच्या दिशेने जातोय. खाली जाता जाता परत एकदा याचा आस्वाद घेऊयात.
इकडं थांबा.
कॅमेरा आहे आपल्याकडं, लेन्स छोटी घ्यावा लागेल, लेन्स लय मोठी आहे. <laughs> चला जा पुढं. वा, इकडं बघू शकता तुम्ही, काहीच दिसत नाही.